अरे हे किती चॅप्टर, आम्ही बी एक दिवस घेतोच हेलिकॉप्टर.
हेलिकॉप्टर.
बोललो.
खरं बोललं.
आपल्याला बिग बॉसमध्ये घेतलं नाही.
नाही घेतलं.
खरं व्यायाम केला, झुंबळ्या पैलवान.
खरं केलं. चुमड्या पैलवान.
खरं नांगराला मारलं, थर्मोकॉलचा नांगर.
थर्मोकॉलचा. थर्मोकॉलचा प्रभू तो एवढा एवढा लहान.
हा, आता तो तिच्या पोटरी एवढाच आहे, तो प्रेग्नंट करायला चालला तिला.
अरे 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 सदाभाऊ, सॉरी तुम्हाला थांबवलं मी.
बाई.
आता त्याच्याकडे ड्रायव्हिंग लायसन पण नाही, पण तो तरी प्रेग्नेंट करायला निघायला चालला. म्हणजे या विषय विषय असं झाला, बिग बॉसमध्ये महेश मोठे नावाचा व्यक्ती, त्याचे आहे 3 लाख का 4 लाख काहीतरी फॉलोअर्स वाटतं, काहीतरी आहे, म्हणजे लाखात फॉलोअर्स आहे.
हो. हा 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 हा.
तर त्याला नाकारलं तर तो गावठी बिग बॉस काढायला चालला. पण माझं एक म्हणणं आहे, बिग बॉस नाव.
महेश मोठ्यांना मी रील बघितली, महेश मोठे म्हणतो मला गावठी बिग बॉस काढायचा आहे.
हां हां हां
आता गावठी बिग बॉस काढायचा आणि तो काय म्हणतो, तिथं काही एकरमध्ये अशा छावण्या ठोकल्या जातील आणि तिथं प्रत्येकाला एक असं काम दिलं जाईल, त्यांना हा त्यांनीच पिकवायचं, त्यांनीच खायचं.
हां हां. शेती करायची. हां.
मग मला एक म्हणायचंय, महेश भाऊ, महेश मोठे, हा आणि हा नाही, महेश मोठे का असा ना, पण आता काय टायमाला असं होतं, त्यांनीच पिकवायचं, त्यांनीच खायचं, म्हणजे त्यांना काल पेरले उद्या लगेच उगल का?
मोठे. हां, वयाने लहान आहे तुमच्यापेक्षा ते, फक्त फॉलोअर्स नाही मोठे. बरोबर. नाही नाही,
तोवर तुम्ही काय करणार?
काय उपयोग नाही.
तोवर त्याला असं उपाशी ठेवणार का?
म्हणजे आजकाल काय असं झालंय सदाभाऊ, काही पण ट्रेंड आला ना आपल्याला कोलून दिलं तर मग आपण लगेच त्याच्यामध्ये त्याच्यावरती लगेच विरोधात बोलून करायचं व्ह्यूसाठी, असं नाही का वाटतं तुम्हाला?
हं? नाही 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 नाही, विरोधात बोलायचं नसतं आपण. हा माझा एक मेन शब्द ठेवा, मला बिग बॉसमध्ये करोडो दिले तर मी सांगू, डायरेक्ट सांगू का, माझ्या आईबापांची शपथ घेऊन सांगतो, मला आवडत नाही ते.
हां हां.
बिग बॉसला मी कोलतोच पहिल्यापासून, मला ते आवडतच नाही.
माझ्याकडे पाहून बोला, माझ्याकडे पाहून बोला व्हिडिओ.
पण महेश महेश मोठ्याला, हा महेश मोठ्याला मला एवढं सांगायचंय, त्यांचं मी बघितलं तिथं आमका येईल तमका येईल, आणि जिनीच पिकवायचं त्यांना गोरं दिल्या जाणार, त्यांना ढोरं दिल्या जाणार.
हां.
मग आता त्यांनी गोचाड्या काढीत बसायचे का जनावरांचे?
महेश मोठे काय करणार आहे, गोचाड्या काढणार आहे असं म्हणलं का?
हा नाही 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 नाही, मग ते जनावरं द्यायचे, मग त्या जनावरांना त्यांनी सांभाळायचं, त्यांनीच पिकवायचं, त्यांनीच खायचं, जनावरही सांभाळायचे, प्लस शेती करायची, परत प्लस मालही फवारायचे, आणि त्यांनीच पिकवायचं आणि त्यांनी खायचं.
बरोबर
आता हे गहू पिकवायला लागा त्यात 4 महिने, मग 4 महिने काय गव्हाच्या वा असं चाटायचं का ते पाला?
बरोबर बरोबर. महेश मोठे काय व्यक्ती, महेश मोठे मला पण त्यांचं काय समजलं नाही.
मग तुम्ही काय देणार? नाही नाही, तो त्या बोलण्याचा अर्थच कळून नाही राहिला. तुम्हीच पिकवायचं आणि तुम्ही खायचं म्हणल्याच्या नंतर तुम्ही आम्हीच खायचं, तर मग आमच्या घरूनच तुमच्या इकडं काय यायचं?
बरोबर आहे, बरोबर.
<coughs> बरोबर का नाही?
आता एखादी व्यक्ती ठीक आहे बिग बॉसमध्ये, आता समजा तुम्हाला जायचं आहे, तुम्हाला जायचं होतं, इच्छा होती, आता नाकारण्यात आलं तर मग का तुम्ही लगेच गावठी बिग बॉस काढणार आहे का?
छे, हे मी असं मी म्हणन ज्या यायला काय बरं झालं छपरीपासून सुटका झाली, वरून गडी व्यायाम बियाम करून मस्त शेतीला बी लागणार.
हां, आता हे महेश मोठेला काय करायचं? तर सदाभाऊ माझं म्हणणं असंच आहे, महेश मोठे काय आहे?
हा, असं आपण डिप्रेशन मध्ये नाही जाणार.
मग या महेश मोठेला काय झालंय की काहीतरी लोकांचं कसं झालंय आजकाल, काहीतरी हां लय हिरो हिरो, हा हा एवढा आहे.
प्रत्येक जण स्वतःला ना ऋतिक सलमान समजायला लागला, रील स्टार. हे जे भंगरी <coughs> थांबा बरं का, सॉरी, नाही नाही नाही, हे जे भंगरी रील स्टार झाले ना, हा यांना घरी ना काहींना जमीन आहे ना, घरीला काही बायका आहे, जे काही ऊस तोडीत्यात, काही डांबार पांगित्यात, तरी माई राजू दिवाना, राजू दिवाना अरे राजू दिवाना घरी नाही खायला दाना, राजू दिवाना, हा राजू दिवाना आणि हर घमसे बेगाना.
खंगरी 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 खंगरी. हां, खंगरी म्हणतात त्याला पण. जमीन नाही. बरोबर. हां हां. लहान राजू दिवाना. बरोबर. हां. बरोबर.
हा, आणि घरी जाऊन लगेच पडला होता ना राजू दिवाना.
बरोबर. आता
म्हणजे एक झालं काय, आणला गर्व काय झाला माहिती का, प्रत्येक जण आहे ना रील स्टार स्वतःला ऋतिक सलमान समजायला लागले.
हां, हां. 10,000 फॉलोअर झाले नाही तर शायनिंग म्हणजे काहीतरी वेगळं वाटतं त्याला, हिरो वाटत होतं.
हा, आणि त्यांना असं ॲटिट्यूड आला का त्यांना वाटतं आम्ही म्हणजे मोठे स्टार आहे, आम्हाला नाकारल्याबद्दल आम्ही एक असा मोठा चित्रपट काढू शकतो.
हां. बरोबर. बरोबर, बरोबर.
तसं काही नाही, रील स्टार कोणी नाही. एक तुम्हाला सांगतो, मी एवढं खरं नांगराला मारायचो, लोक काय म्हणायचे थर्मोकॉलचा नांगर आहे.
हां, हां.
मी ट्रॅक्टर ओरिजिनल वाढायचो, लोक काय म्हणायचे थर्मोकॉलचा ट्रॅक्टर आहे.
थर्मोकॉलचं आहे, थर्मोकॉलचं आहे. बरोबर, बरोबर, बरोबर.
मी खरोखर एंगल उडवायचो बुक्कीना.
मध्ये मध्ये काहीतरी जुमळ्या पैलवाने नाव ठेवायचं अजून.
हा, झुंबळ्या पैलवान आहे मी, ओरिजिनल बॉडी माई.
हा. <chuckles> ओरिजिनल.
हा, ते म्हणायचे झुंबळ्या पैलवान आहे.
<chuckles> जुमळ्या पैलवान.
म्हणजे तुम्ही जेवढं लोकांना चांगलं सांगशान, लोक त्याचा मजाक बनवित्या, हा सिरियसली नाही.
<chuckles> हां, हां. मजाक बनवतात बा. म्हणजे सिरियस व्हिडिओ बनवल्या तर मी विनर, तर तेव्हा लोक तुम्हाला हां.
आणि तुम्ही जेवढं नालायक टाकशाल, पप्पी दे पप्पी दे पारूला असं दाखवलं का लोक इतके वड्याची अवलाद, ती लगेच वा वा एकच नंबर व्हिडिओ मिलियन मध्ये यूज.
बरोबर. बरोबर, बरोबर. 100% ही गोष्ट मान्य आहे.
हा, म्हणजे नालायक वागणाऱ्याला लोक सिरियसली घेणार आणि जो सिरियसली बोलतोय त्याचा मजाकवारी घेणार.
त्याचं मजाकवारी घेणार बुवा.
हा, म्हणून या रील स्टारला तुम्ही आता आपल्या मेनवर येऊ, मेन विषयावर.
खरी गोष्ट. हम्म, हम्म.
ते म्हणते ना स्वतःला लय मोठे समजात्यात, तर मला त्या चुत्यांना सांगायचं, लोक फक्त तुम्हाला टाइमपास म्हणून पाहतात, लोकांना काही घेणं नाही, लोक सख्या बापाला मानती नाही, तर तुला स्टार का आता, तू स्टार नाही बाबा, शेपटापासून गार आहे.
ना. पाहते लोकायला काम नाही म्हणून. मानती नाही. बरोबर.
म्हणून मला एवढं सांगायचं, मी एवढं हा महेश मोठे असू, सदाशिव गुरुकुले असू, त्यांना मोठं मनाला लागूनच नाही घ्यायचं.
महेश मोठेला. खोटे असं. हां.
हा का तुला रितेश देशमुखना नाकारलं का यांना नाकारलं, फक्त एक ध्यानात ठेवायचं काय, आपल्या माझासाठी व्हिडिओ बनवायचे आणि आपल्या मौजसाठी, लोक म्हणतून नाही.
बरोबर. बरोबर आहे. तो लहान आहे एक जण बिग बॉस मध्ये गेलाय, तो बुट्टा पोरगा, प्रभू प्रभाकर शेलके काहीतरी नाव आहे त्याचं. लहानला पोर पिंपल्स.
हा काय ते त्यांचं नावच नाही, मी त्याशी छपरी पाहतच नाही.
नाव नाही. हां हां. ते एक लेडीज पण आहे, तर ती म्हणते माझे नखं वाढले, आता मी काय करू, काय सध्या ट्रेंडिंगमध्ये विषय होता, त्याबद्दल काय बोलशील तुम्ही?
फक्त मला एवढं
म्हणजे बिग बॉसमध्ये जाऊन नखं वाढवले बुवा असं.
तिनं नख वाढवले मग बॉस काढायचं जे जाईल त्यांना, ती मांजर आहे मग म्याव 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 यांची त्या काळ तोंडाचं काळ बॉस, काळं तोंड बॉस काढायचं.
हां. हां. <laughs> <laughs> म्हणजे बिग बॉस मध्ये बॉस काढणार.
बॉस काढा, बॉस काढायसाठी ती एक मांजर घेतली त्यांनी, नख वाढेल आहे ना तिची, आणि तो एक दुसरा बोका त्याला उचली तो कोणला, त्या काळ्या पोराला.
एक मांजर घेईल त्यांनी, नखं वाढेल. हा. तो लहान पोराला उचलतो तो बिल्डर.
हा त्याला म्हणा आपल्या संग एक म्हणलो तुम्ही ते नाही व्हिडिओ आपल्या संग असं एकदा येऊन पाय म्हणा इकडं आम्हाला उचलून पाय तू.
बोल ना. हा. खेळून दाखव ना.
अहो कसलं चुते भरून पडलेत आणि ते उचलीत नाही.
तो गरीब म्हणजे तो लय गरीब घरात असला.
एक पब्लिकला मला सांगायचंय, पब्लिक चुते ना ते ओरिजिनल करते नाही, पब्लिक चिडाव म्हणून त्यांचं एक नाटक असतं, आलं का लक्षात?
हां हां. हां. हा, राईट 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 राईट.
आणि आपले चुते लगेच काय नाव त्या पोराचं म्हणले तुम्ही,
बरोबर बरोबर.
ते मोठे महेश नाही, तो बारका प्रभू करशेल असं काहीतरी नाव आहे.
बारक बारक तो हा प्रभाकर प्रभू शेळके, त्याला उचललं रे तो.
त्याचंच नाव आहे. हां.
अरे तुला का लाज वाटत का? पण आता हे बी ओढातच, हे गांजा ओढून उठेल सकाळी. त्या प्रभूला उचललं का त्या बॉडी बिल्डरना?
<laughs>
अरे ते मुद्दाम करतात, TRP वाढावा, पब्लिक रोस्ट मध्ये यावा, खपाखप आपले व्हिडिओ बनावा.
दाखवायसाठी बा. TRP वाढावे. रोस्टमध्ये व्हिडिओ बनवावा. हा, बरोबर.
हा, पण आपले चुते घरी अंगबीची बायको गेली ना मागं बैठ्या मागं पडून, हा बसला प्रभू शेळक्याची हलवीत, त्या आईचा केळ्याची का ते.
यायला.
अरे ते मुद्दाम राहत. हा म्हणला प्रभूला उचललं, मला खूप वाईट वाटलं.
राहतं सगळं.
अरे पण तुझी बायको उचलली ती बाय कोणा काय बोलावं बा लोकांना.
ते बाय बरोबर आहे.
म्हणजे ते एक ट्रेंड असतो. मंत्री लोक बा रातचे एकत्र बसणार आणि एकमेकाच्या विरोधात हा विरुद्ध भाषण करणार, विरुद्ध चुती पब्लिकला, साहेब तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है, जमीन वपून मा बापही टाकला म्या कापून, <laughs> सासरा तर मेलाय झोपून.
हां, बरोबर. दिवसा एक गोडे लावणार. बरोबर, विरोध करून. हां. 100%. एवढं. <laughs> तर सदा भाऊ, असं झालं आता रील स्टारचं चाललंय.
नाही हा बोला.
रील स्टार तर मग रील स्टारच जास्त करून बिग बॉसमध्ये असं म्हटलं तरी काही हे नाही आहे.
हा हा नाही पण
तर माझं म्हणणं असं झालं, तर मग त्याच्यामध्ये आता तुम्ही मागच्या पॉडकास्टमध्ये बोलले या वर्षाचा बिग बॉस चालणार नाही, आणि हाय तसंच झालं, बिग बॉस चाललंच नाही. ती काही ही खरी गोष्ट आहे.
खरं आहे का नाही? आणि तर पब्लिकला चुत्यांना म्हणावं ती रील जाऊन पास. आम्ही जे बोलतो ते रील बोलतो, कारण तो बिग बॉस का चालला होता सूरज चव्हाणमुळं, बरोबर.
बरोबर, ते खरं आहे. बरोबर, सूरज चव्हाणमुळे चाललं. बरोबर.
आणि सूरज चव्हाणचा ट्रेंड होता.
ट्रेंड होता तेव्हा. बरोबर.
आणि आता तुम्ही रील स्टारच रिअल स्टार मागं राहिले, रील स्टार गेले बिग बॉस मध्ये.
गेले. हा, माग.
मला सांगा, सलमान खान आहे का, अक्षय कुमार आहे का, कोणी नट पाहिले का?
हम्म, हम्म, हां.
या नटांचे हे नट नाही, हे यांचे बोल्ट गळून पडले, काहींची आटी स्लिप आहे ती. आता त्यांना आपण पाहायला वेळ आहे का आपल्याकडं? मला सांगा ना, वेळ आहे का असे चुते पाहायला?
बरोबर आहे. नाही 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 नाही, वेळ नाही, वेळ नाही. बरोबर आहे.
ज्याला वेळ आहे तो चुत्यांना पाहतो, चुतेच चुत्यांना पाहायला वेळ आहे.
तू त्या चुत्यांना पाहतो. बरोबर आहे, ही गोष्ट खरं.
मला सांगा, माझी बाग आहे ते, मला मोटर डळाव नाही, मला बैल बांध नाही.
तुम्हाला जायचं. बरोबर.
तुम्ही पाहिलं, तुम्ही आले तेव्हा मी गोण्या मारित होतो, अजून काही त्याच बनेलवर आहे.
कोणी खाणं टाकीत होत. हां, खाणं टाकीत.
मग आपल्याला अशी लोक पाहायला वेळच नाही ना.
नाही, टाइम नाही. बरोबर.
म्हणून मला एवढंच सांगायचंय का जे रील स्टार आहे भाऊ, तुम्ही रील स्टार बिल कोणी नाही, मी सुद्धा रील स्टार नाही. फक्त लोक आपल्याला मजाक म्हणून पाहते आणि आपल्याला कमेंटमध्ये चांगले असे लावत्यात.
लावायचं. <laughs> ही गोष्ट खरी.
हा, घोडे नाही गाढव.
गाढव लावता. हां.
हा, म्हणून मला म्हणायचंय रील स्टार तू भ्रम काढून टाक. महेश मोठ्यालाही म्हणायचंय मला, आणि सदाशिव गुरुकुल्याला सुद्धा सांगायचं.
बरोबर. महेश मोठे. हां.
आणि बाकी जे राहिले सारले छपरी ना, का तुमचं स्वप्न आहे बा पुढच्या वर्षी मी बिग बॉसला जाईन.
हम्म. हां
छपरी हो, कामं करा, घरी आईबापांक लक्ष द्या आणि मस्तपैकी शेती वगैरे करा.
हां.
बिग बॉस भंगार चोटांना घेत असतो आणि ज्याला बिग बॉसमध्ये जायचे त्यांना जमीन वापावं लागेल पहिल्या सूट, त्याच्या फॉर्च्युनर वापावं लागेल, त्याचे द्राक्षाचे बाग, ऊस बीस काय असेल, ऊसाला आग लावायला लागतील, द्राक्षाच्या बागचे एंगल उपटून टाकावं लागतील, मा वावरातले कांदे उपटावं लागन, रोटर हाणावं लागन आणि राख रांगोळी लावून असं वाटूर बसावं लागन.
बरोबर. बरोबर. हां हां. हम्म. बाबा. बरोबर. <chuckles>
हे अल्ला के नंबे दे भाऊ.
ते झाला व्हायरल मग.
हा मग ते लोक लगेच काय म्हणणार आहे,
लय गरीब माणूस दिसतो, घ्यायला व्हायरल.
हा मग नाही, हा मग त्याला घेणार ते.
मग मला त्याला बोला ना.
आणि पब्लिकला बी इमोशन पब्लिक होणार, गरीब आहे रे, आईला गरीब इकडे त्याला करावं लागत ते मोठं.
लय गरीब घरातला यार. गरीब
ते गरीब काच ते माझा नंतरून माजणार.
अजून आता एवढी खरी गोष्ट.
एक तुम्हाला सांगू का, नाही नाही, कोळशावर जर आपण काय म्हणतो, आग जर छोटी असेल ना, आग छोटी असली ना, तुम्ही तिच्यात जेवढं काय टाकशाल ना, काय आपण म्हणतो सरपण, तेवढ्याच मापात ती जळणार, कारण तिला सरपण आपण कमी दिलंय, आग ती छोटी आहे.
इतिहास आहे आजकालचा. बरोबर. हां. बरोबर. छोटी.
पण ज्यावेळेस तुम्ही घापक्यान पेट्रोल टाकशाल ना, हा मग तसंच आहे, एखादं गरीब आहे ना, ते आधी चांगलं जगत राहते, ते मान सन्मान देतो, माणसा संग बोलतो, पण पब्लिक नाही एकाएकी त्याच्यात गपक्यान असं पेट्रोल सारखं त्याला वर काढलं का ते डायरेक्ट बापक्यात जातं.
खपकन बाकणं होईल त्याचा मोठा बापका बापका. बरोबर. बरोबर. डायरेक्ट वर निघतो. बापका बरोबर.
मग ते लगेच ठोकला गडी, हा ॲटिट्यूड येतो त्याला.
मग ॲटिट्यूड येतो मग त्याच्यामध्ये.
म्हणून मला सांगा, ज्या कुत्र्याला बरगाड्याने गेला असत्यात, लुताळ्या कुत्र्याला, त्याला जर अचानक दुधाच्या किटली पुढं उभं केलं आणि त्याला जर महिनाभर दूध पाजलं ना, तेच लुताळं कुत्रं वाऱ्याना पडत होतं, तेच माणसं फाडू शकतं.
काही मजा नाही माझ्यात. तुम्हाला काय वाटतं? बरोबर. हं, हं. हां, हां. माणसं पाडू शकतो एवढं आहे.
कारण का दूध पाजणार आहे आपणही, आणि ते दूध पेल्यावर लगेच ते मागची दिवस विसरून जातो ते, का आपल्या बरगाड्या निघेल होत्या म्हणून, आपल्याला माश्या बसेल होत्या आपल्या म्हणून.
बरोबर. बरोबर. काही लक्ष नाही राहणार त्याला.
हा ते लगेच, हा दूध बीध पेलं का लगेच
जाणीव नाही राहत बुवा त्याला. हां. वा, वा, वा.
तसंच आहे रील स्टार कोणचंही बी, जो आधी गरीब गरीब म्हणतो ना आपण, आमदार झालं, रील स्टार झालं, कोणी झालं,
म्हणजे तुम्हाला महेश मोठ्यांना कुत्रं म्हणायचंय बाबा थोडक्यात बोका.
नाही नाही नाही, महेश मोठ्याला नाही, महेश मोठ्याला नाही, कोणताही बी, कोणताही माणूस रील स्टार आपल्याला कोणत्याला म्हणायचंय, त्यांचं नाव नाही घ्यायचं आपण, असं नाही नाव घ्यायचं, हे टाकू नका.
मग जो म्हणजे जो जो खालून मोठा होतो, जो खालून मोठा होतो आणि तो माजून जातो आणि त्याला जाणीव नाही राहत, तो तो कुत्रा आहे.
हा हा मला हे सांगायचं आहे का आधी आपल्यावर गोमाशा बसेल होत्या, अचानक समजा तुम्हाला उदाहरण, आता ते पहिलं कट करा, आता पहिल्यापासून उदाहरण सांगतो.
बरोबर आहे. हां, हां. हां, हां. हां, हां.
एखादं कुत्रं आहे, लोक म्हणते उपकार काय सरतो, एखादं कुत्रं आहे, वाटाणा तिचं फार बरगाड्या उघड्या पडल्या, त्याच्यावर माश्या बसलेल्या आहे, एकदम घाण आहे, आणि मी घरी उचलून आणलं, मी घरी उचलून आणलं, त्याला एक महिना दूध पाजलं, तिची तब्येत झाली, ते लगेच गुरकायला सुरुवात केली.
हं. बरोबर. बरोबर, बरोबर. चालेल. अ, अ, हं.
त्यांना मागचे दिवस त्याच्या लक्षातच राहिले नाही का मी रोडना झोकांडे खात होतो, माझ्या बरगाड्या उघड्या पडेल होत्या, ते माझ्यावरच भुकायला लागलं काही टायमाला रात्रीचं मी आल्यावर, का का त्याला ती मागची जाणीव नाही राहिली.
लक्षातच राहील नाही, विसरून गेलो. बरोबर. हं, हं. बरोबर आहे, बरोबर.
म्हणजे आपणही गाढव आहे का अशा पिसाळ्या कुत्र्यांना लुताळ्यांना दूध पाजून ताजं केलं का ते आपल्यावर भुकायला सुरुवात करतात.
आपण त्याला त्याला आपण त्याला मग हे केलं. ते आपल्यावर.
म्हणून हे छपरी राज्य रील स्टार आहे जे पुढं जातात बिग बॉसहून जिंकून, आणि ते पैसे जिंकले आणि त्यांचे गाड्या बंगले झाले का, लागले भुकायला, शेल्फी नाही, अमको नाही, तुमको नाही, साहेब आता पुढं चाललो, इकडं चाललो, तिकडं चाललो, म्हणजे मर कुठे बी.
हं. हां, हां. हं. काही नाही. मग तू कोण आहे, मी कोण आहे मग? हां.
म्हणून मला हे उदाहरण सांगायचं होतं.
म्हणजे डायरेक्ट एक ॲटिट्यूड येतो बुवा त्यांना डायरेक्ट.
हां, आणि ते महेश मोठ्याचं काय आहे, तुम्ही म्हणशाल तो माणूस वेगळ्या पद्धतीचा आहे, त्याच्या बोलण्यात मजा नाही, त्याला एक भ्रम झालेला आहे.
हं. त्याला काय भाव देण्यात मजा नाही का असं काही मजा नाही.
आणि त्या
त्याला म्हणजे एक असं आता झोपेतच त्याला बिग बॉस झाल्यासारखं वाटतं, असं वाटायला लागलं.
नाही नाही, त्याला काय, मला काय म्हणायचंय, तो पण एक लाईक छापायसाठी कारस्थान करू शकतो तो.
करतोय करतोय करतोय, करणारच आहे ना.
नाही नाही, तो बिग बॉस काढूच शकत नाही.
काय कस काय बिग बॉस काढणार आहे?
फक्त ट्रेंड आहे ना, तो बोलणार आहे काय आता मला गावठी बिग बॉस चालू करायचा आहे मित्रांनो, याला घेणार आहे त्याला, आणि पब्लिकला आहे ना हे आतलं कळून देते नाही.
तोपर्यंत बोलेल. आमकं करायचं, TRP वाढून गेले, एंगेज करून घेईल लोकांना.
हा, फक्त आता त्याचं एक नाटक आहे कसं मी का, हा यूज लाईक छापायचे आहे.
चाललंय नाटक, गोळा करायचं करायचं. अरे यार जाऊ दे यार, आम्हाला फायनान्सरच भेटला नाही, आम्ही गरीब झालो, आता करायचं नाही,
हा हा, ते भेटायचं होतं बरं का, पण तेवढे आज त्यांचे आमचं ते बजेट झाला नाही.
झाला नाही.
नंतरून तो असा बोलणार.
हां,
म्हणून मंत्र्याचं भाषण जसं खोटं तशी रील स्टार सुद्धा खोटाडे.
खोटे खोटारडे, खोटे बोलताय ते तुमचं जे आहे ते बोलणं.
ते यूजसाठी काही पण बोलते. मी जे बोलतो ते रोखठोक बोलतो. हा, मी AI बाई टाकली टाकली आणि AI बाई टाकली तर अमेरिकेला जाऊन मी एखादी गर्लफ्रेंड सुद्धा घेऊन येऊ शकतो.
टाकली या बाई, घेऊन येऊ शकतो.
तोंडवर सांगतो यांना कॅमेऱ्या पाहून.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर
आणि अमेरिकेला गेल्यावर मी तिथं तिच्या संग पप्पी घेऊ शकतो.
बरोबर बरोबर आहे, बरोबर.
तोंडावर सांगतो तुम्हाला. तुम्ही काय माझ्या मनाचा प्रश्न असं मी तोंडवर.
तुमचा प्रश्न येतो आणि यांना काय अधिकार नाही.
आणि हे काय उखाडणार आहे माझं?
मग बरोबर, फॉलोअर्स, बरोबर, विजा तुमचा, एअर विमानाचं तिकीट तुमचं, पैसे तुमचं, फिरायचं तुमचं.
माझे पैसे, माझी मर्जी. हां, मला जायचंय एक दिवस त्या अमेरिकन बाईच्या.
पा सदाभाऊ अमेरिकेला जाणार आहे
तसं मी AI बाई आहे ना ती, कभी लंडन की लडकी ना, एक दिवस लंडन की लडकीला हाक करून येतो असा.
100%. अमेरिका एक वेगळं आणि UK London वेगळं.
मग ते तिथं तिला हाक मारून येतो एकदा.
आपलं हग मारायचं बा, म्हणजे गळा भेट करणं बा.
हा, गळ्या भेट करायची आणि पब्लिकला घाबरायचं नाही.
हा, 100%
म्या खरं बोललो, आपल्याला बिग बॉसमध्ये घेतलं नाही, खरं व्यायाम केला जुमळ्या पैलवान, खरं नांगराला मारलं थर्मोकॉलचा नांगर.
खरं बोललं. नाही घेतलं, खरं केलं. चुमळ्या पैलवान थर्मोकॉलचं नाव त्याला काय अर्थ नाही लोकांना असं.
मग हा, आणि जे लफडे करते ते मिलियन मध्ये. तो प्रभू पाहिला ना काय म्हणतोय तो, ती काय म्हणती, प्रभू मेरी तो शादी हो रही है, तेरा बाप काय म्हणतोय तो, काय ते विसरलो मी, तेरा बाप नाही शादी करने, मैं तेरे को प्रेग्नेंट कर देता हूँ.
मलाही लोकांचं. हां हां हा, तर तो बोलला
कोपीत घेऊन जातो, कोपीत तिरील पाहिलं नसून तुम्ही प्रभू.
बाबा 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 प्रभू तो एवढा एवढा लहान.
हा, आता तो तिच्या पोटरी एवढाच आहे, तो प्रेग्नेंट करायला चालला तिला, आणि तो बिग बॉस मध्ये घेतला कोणा.
अरे अरे अरे, म्हणजे बिग बॉस म्हणजे कोणच्या खालच्या पत्रे बिग बॉस चालला.
मग बिग बॉस चुती आहे का पब्लिक चुती, मला कळायलाच जागा नाही.
बरोबर आहे, काय अर्थच नाही याला असं.
तो प्रेग्नेंट करतो म्हणतो, मग आपण इथं फक्त AI video काढितो तरी पब्लिक मध्ये सदाभाऊ शोभलं नाही बुवा.
म्हणजे हा, 18 वर्ष झालं नाही त्याच्याकडे.
आणि हा मला काय म्हणतात AI बाई,
सदाभाऊ, सॉरी तुम्हाला थांबवलं मी. आता त्याच्याकडे ड्रायव्हिंग लायसन पण नाही, पण तो तरी प्रेग्नेंट करायला निघायला चालला. म्हणजे हा विषय थोडासा अवघड आहे, अवघड आहे.
हा घ्या ना. आणि ते बी मोठ्या पुरीला, ते गुडघे एवढाच तिच्या, आणि तिला प्रेग्नेंट करतोय हा.
म्हणजे त्यांना ती नखावाली मुलगी आहे का ती दुसरी?
आणि ती मोठी ना एक, तू काढी द्या होते मुली यूजसाठी काही करते.
हां, करताय. हां, ते आजकाल चाललं.
हा, पण तो काय बोलतो, पुरींच्या लंग्यात काय लपवतो, घागऱ्यात काय लपवतो, चित्र.
चांगलं नाही हे.
हा
काय पाहणार जर फॅमिली पाहत असेल बिग बॉस तर कसं वाटेल?
हा, तर असे लोक पुढे गेलेत. आणि ती मागं ती निक्की तांबोळी होती, तिथं तिथं लय अवघड इठोर कपडे घालायची ती बिग बॉसमध्ये.
हां,
म्हणून मला एवढं सांगायचंय, बिग बॉसला एक सराव लागला आहे चुते भरायचा, तेव्हा आपण त्यांचं नाव पण नाही घ्यायचं.
नक्की तांबोळी. भरायचं, बरोबर. नाही घ्यायचं.
बिग बॉस तिकडे बसवड्यात जाऊ, आपल्याला गरज नाही.
जाऊ काय कर.
फक्त एवढंच म्हणणं आहे, ह्या वर्षीचा बिग बॉस 100% कमी TRP घेणार आहे, कमी.
कमी TRP घेणार आहे, काहीच घेणार नाही.
आणि पुढच्या वर्षी तर बिलकुल बिग बॉसला कुलूप लागणार आहे, वाक्य ध्यानात ठेवा.
कुलूप लागणार, ही गोष्ट खरं.
काय माहिती का, चुताड मारायला लागली नाही, चुताड जे लोकांना वेळ आहे का?
हां हां. काय त्याला काय अर्थ नाही, मजा नाही बा, बरोबर.
कोण पाहिन? आणि जे पाहणार आहे ते पोरं सोरं पाहणार आहे, बाकी टॅलेंटेड लोकांना इकडे येणार का वळायला वेळ नाही.
नाही नाही नाही.
म्हणून मित्रांनो यांना लाईक फॉलो करा.
तर मित्रांनो, आमचा पॉडकास्ट इथंच संपतोय बिग बॉस संदर्भात. सदाभाऊंसोबत आमचे चांगले गप्पा रंगल्या, त्या गोष्टीबद्दल सगळं तुमचे खूप खूप आभार.
हो हो ओके,
तर मित्रांनो, व्हिडिओ लाईक आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा यूट्यूब चॅनलला.
लाईक करा, फॉलो करा. आणि आम्ही अगस्तीला गेलो, पैसे खर्चून गेलो, आज 8 दिवस झाले का हो.
बरोबर, हो.
ह्या येड्यानी पाहिलं नाही, कारण यांना ते ओपन पाहायचा सराव आणि काही असे असे छपरी पुढं न्यायचा सराव.
पाहिलं नाही, बरोबर आहे. नाही तर सराव आहे,
आपण टंगड्या तोडायच्या नाही, कुठं जायचं काही दाखवायचं नाही, काही गरज नाही.
जायचं नाही, दाखवायचं नाही, काही गरज नाही.
सरळ जिडं चूक करीन तिडं ठोकायची खपाट.
ठीक आहे, चालेल, बरोबर बोलताय तुम्ही.
हा, म्हणून आम्ही असे उद्योग करणार नाही. आणि कुठेही गेलो तो पर्सनल आपल्या फोटो टाकायचा नाही.
100%. नाही नाही,
आणि आपल्या जिंदगीमध्ये काही आपण केलं तर पर्सनल दाखवायचं.
दाखवायचं नाही, खोटंच दाखवायचं एक त्यांना.
हां, हे केळे जसे चॅप्टर आहे ना तसं, अरे हे किती चॅप्टर, आम्ही बी एक दिवस घेतोच हेलिकॉप्टर.
हां, हेलिकॉप्टर, सदाभाऊ हेलिकॉप्टर, एकदम बरोबर आहे.
हां, एवढं ध्यानात ठेवा. म्हणून हे ध्यानात ठेवा तुम्ही. आणि आम्ही रेल दाखवायचा प्रयत्न केला अगस्ती किल्ला, ती आई लोक त्याला लाईक नाही केलं लोकांनी.
हां, मग ते आता लोकांना लागतं, लोकांना सदाभाऊ मग ते नागराला आज बुक्की मारून दाखवायचं, काय करतात ते आज नाही.
म्हणजे लोकांचं एक झालंय म्हण नाही नाही, नागराला नाही मारून दाखवायची, तिने लई वेळा पाहिलेली, फरून हेच चालणार आहे तुमचं.
बरोबर
आणि काय होतं, लाईक करीत जा, फॉलो करीत जा.
बरोबर,
आणि एवढं नाराज झालो आम्ही का तुम्हाला एवढं कष्ट करून दाखवलं तिकडं जाऊन, तुम्ही आमच्या राशी ठोकली ना, परत कुठं जायचा विषय राहिला नाही आणि जाणार पण नाही.
100%. <laughs> विशेष राहील नाही, राहणार, काढणार नाही, बरोबर आहे, त्याला काय मजा नाही.
आणि गेलो तर ते काढणार नाही व्हिडिओ, काढायचाच नाही, तिकडं जाऊन वेगळाच विषय घ्यायचा.
100%. आता गोवा जायचा प्लॅन होता, पण आता लोकांनी आपल्याला जास्त रिस्पॉन्स दिला नाही, मग त्याच्यात काही बोलण्यात अर्थ नाही.
नका नका नका, जायचं नाही. आणि गेलो ना तर आपण जाऊन येऊ, व्हिडिओ दाखवायचा, काही गरज नाही.
ठीक आहे, चला सदाभाऊ, गेलो दाखवायचं नाही तेवढं आहे बा. चला, धन्यवाद ताई.
ओके, धन्यवाद.